आज आपण पाहूयात स्तंभालेखाशी संबंधित काही उदाहरणे. एका शाळेत वार्षिक संमेलनासाठी विद्यार्थ्यांच्या बुटांची मापे घेतली गेली. ती अशा प्रकारे होती. दिलेली माहिती स्तंभालेखाच्या रूपात मांडा. चला एक एकक बरोबर वीस विद्यार्थी हे प्रमाण घेऊन दिलेल्या माहितीच्या आधारे स्तंभालेख आखूयात. कागदावर आडवी रेषा एक्स अक्ष आणि उभी रेषा वाय अक्ष आखा. आपण बुटांचे माप एक्स अक्षावर दर्शवू. अशाच प्रकारे आपण एक एकक बरोबर वीस विद्यार्थी हे मापक घेऊन वाय अक्षावर विद्यार्थ्यांची संख्या दर्शवू. सर्वात जास्त संख्या एकशे आठ असल्यामुळे आपण वाय अक्षावर विद्यार्थ्यांची संख्या एकशे वीस वर थांबवू. आता आपण बुटाच्या प्रत्येक मापासाठी उभे स्तंभ काढू, ज्याची उंची विद्यार्थ्यांची संख्या दर्शवेल. अशा प्रकारे आपण बुटाच्या सर्व मापांसाठी स्तंभ आखून घेऊ. अशा प्रकारे आपण दिलेल्या माहितीसाठी स्तंभालेख आखला आहे. पुढील उदाहरण, दर्शविलेल्या स्तंभालेखामध्ये भारताची आशियाई खेळांमधील कामगिरी दर्शवली आहे. स्तंभालेख वाचून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. कोणत्या वर्षी भारताला सर्वात जास्त पदके मिळाली आहेत? स्तंभालेखामध्ये सर्वात जास्त उंची असलेला स्तंभ दोन हजार अठरा या वर्षासाठी आखला गेला आहे. पदकांची संख्या स्तंभाच्या उंचीने दर्शविलेली आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की भारताला दोन हजार अठरा मध्ये सर्वात जास्त पदके मिळाली आहेत. दोन हजार दहा मध्ये भारताला किती पदके मिळाली? वर्ष दोन हजार दहा साठी आखलेल्या स्तंभामुळे आपल्याला असे समजते की भारताला दोन हजार दहा मध्ये एकूण पासष्ट पदके मिळाली. भारताला दोन हजार सहाच्या तुलनेत दोन हजार अठरा मध्ये किती जास्त पदके मिळाली? दोन हजार सहा मध्ये भारताला त्रेपन्न पदके मिळाली तर दोन हजार अठरा मध्ये एकोणसत्तर पदके मिळाली. दोन्ही वर्षी मिळालेल्या पदकांच्या संख्येमध्ये एकोणसत्तर वजा त्रेपन्न बरोबर सोळा इतक्या पदकांचा फरक आहे. वर्ष दोन हजार दहा पासून वर्ष दोन हजार चौदा पर्यंत पदकांच्या संख्येमध्ये किती घट झाली? दोन हजार दहा मध्ये भारताला पासष्ट पदके मिळाली होती तर दोन हजार चौदा मध्ये सत्तावन्न पदके मिळाली होती. अशा प्रकारे वर्ष दोन हजार दहा पासून वर्ष दोन हजार चौदा पर्यंत पदकांच्या संख्येमध्ये पासष्ट वजा सत्तावन्न बरोबर आठ पदकांची घट झाली.
पुढील उदाहरण, दोन हजार सतरामध्ये भारतात एका सर्वेक्षण म्हणजेच सर्व्हे केले गेले, ज्यामध्ये वर्तमानपत्राच्या वाचकांची संख्या शोधली गेली. सर्वात जास्त वाचल्या जाणाऱ्या वर्तमानपत्रांचा आढावा स्तंभालेखात दर्शविलेला आहे. तो वाचून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे स्वतः शोधा. कोणत्या वर्तमानपत्राचे वाचक सर्वात जास्त आहेत? हिंदुस्थान समाचार वर्तमानपत्राच्या वाचकांची संख्या किती आहे? लोकमत समाचार वर्तमानपत्राच्या वाचकांची संख्या किती आहे? दैनिक जागरण आणि लोकमतच्या वाचकांच्या संख्येमध्ये किती फरक आहे? तर आज आपण पाहिली स्तंभालेखाशी संबंधित उदाहरणे. पुढील व्हिडिओमध्ये आपण याच्याशी संबंधित काही चुका पाहू.